राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक घडामोडी. आज होणार राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीचं मतदान. सोबतची समोरची मोठी बातमी आहे. सोयाबीन, कापूस हमीभावात लक्षणीय वाढ, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची केंद्राशी सकारात्मक चर्चा. खरेदी केंद्रांची संख्या वाढविण्याचे निर्देश. कापसाला ऐतिहासिक भाव, मागील वर्षीच्या तुलनेत प्रति क्विंटल 501 रुपयांनी वाढ. कापसाच्या भावात दरवर्षी 7चा पाढा, मागील एक तपापासून दर 7,000वरच, व्यापाऱ्यांची बोली कमीच, शेती व्यवसाय आला धोक्यात, शेतकरी आले रडकुंडीला. सोयाबीन भाववाढीची ग्वाही, कापसाबद्दल गप्प का? विजय जावंधिया यांचा प्रश्न. भाजपासोबत काँग्रेसकडूनही भाववाढीची भाषा. बदलत्या वातावरणामुळे वाढवली मिरची उत्पादकांची चिंता. केशोरी परिसरात सर्वाधिक मिरचीची लागवड, कृषी विभागाकडून केले जात आहे मार्गदर्शन. मार्केटिंग फेडरेशनच्या केंद्रावर धानाची आवक, महामंडळाकडे अजूनही नोंदणीच. आदिवासी महामंडळाची जिल्ह्यात 90 केंद्रे, धान विक्रीसाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू. खुल्या बाजारात धानाचे भाव 2,500वर स्थिरावले, विक्रीला ब्रेक, किंमत वाढीची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. खरीप उत्पादनात भारी घट, बळीराजा झाला कंगाल, शेतकऱ्यांच्या स्वप्नांचा चुराडा, भविष्यातील तरतुदीचा प्रश्न कायम. दुर्लक्षामुळे कृषीच्या योजनांपासून शेतकरी आजही वंचित. बातम्या भंडारा जिल्ह्यातील. बोंडअळीचे नियंत्रणाचे शेतकऱ्यांना दिले कृषी विभागामार्फत धडे. परभणीमधील. मेहनत कमी अन उत्पन्न ठोक, जिल्ह्यात वाढले ऊसाचे क्षेत्र, दमदार पावसाचा परिणाम, गोदा काठावरील शेतकऱ्यांची लगबग. प्रकल्प भरले, विहिरी तुडुंब, शेतकऱ्यांचा ऊस लागवडीवर भर. कळंब तालुक्यातील चित्र, रोपांची लागवड करण्याचा कल. मतदान कार्ड नाही, टेन्शन नको, ही ओळखपत्रे दाखवा, 12 पुरावे ग्राह्य धरल्या जाईल. मतदार यादीत नाव असणे मात्र आवश्यक. थंडीत वाढ होताच भाजीपाला महागला, लसूण 400 रुपये तर मिरची गेली शंभरी पार. लोणगाव बनले रताळी पिकाचे आगार, यंदा 90% शेतकऱ्यांचा लागवडीकडे कल. मंठा येथे कापसाला 7,500 रुपये भाव, सीसीआयतर्फे कापूस खरेदीला सुरुवात. अहो साहेब, ऐन रब्बीच्या काळामध्ये तरी वीजपुरवठा खंडित करू नका, पिकांसाठी वीजपुरवठा सुरू ठेवण्याची शेतकऱ्यांची मागणी.
धावडा वालसावंगी येथील मेथीची अकोला, नागपूर, पुणेकरांना गोडी. एक मेथीची जुडी मिळते 20 रुपयांचा भाव, बळीराजा सुखावला. सोयाबीन व हळदीची आवक कमी, दर काही केल्या वाढेनात. 1450 क्विंटल सोयाबीनची खरेदी. कपाशी, तूर अन वालाच्या शेंगाच्या शेतात गांजाचे पीक. 1 कोटी रुपयांचा 500 किलो गांजाची 176 झाडे केली जप्त. 60% शेतकऱ्यांनी सोयाबीन विकले, आता हमीभावाचा फायदा काय? प्रचार तोफांचा आवाज झाला रविवारपासून बंद, प्रशासन अलर्ट मोडवर. केंद्र अध्यक्षांनो, मतदान यंत्र जपून न्या, संपूर्ण जबाबदारी तुमच्यावर, निवडणूक विभागाने दिल्या आहेत सूचना. आज होणार संपूर्ण राज्यामध्ये मतदान. माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर हल्ला, वाहनावर दगडफेक, डोक्याला गंभीर दुखापत, रुग्णालयात दाखल. आधी मलिदा काढला, सत्ता गेल्यावर विरोध सुरू. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा महाविकास आघाडीवर घणाघात. शेतकऱ्यांचे पुन्हा चलो दिल्ली, 6 डिसेंबरला आगेकूच आंदोलन. काँग्रेस शासित राज्यांमध्ये अदानींना अनेक कंत्राटे, तिकडे ते गोड इकडे नावडते असे का? राहुल गांधी यांना विनोद तावडेंचा सवाल. काँग्रेस नेते अदानींचा फोटो झळकाविले. काँग्रेसची आश्वासने निवडणुकीपुरतीच: देवेंद्र फडणवीस. सोयाबीनला त्यांच्या राज्यात मिळतोय फक्त 3800 रुपये भाव. लुटारे आणि सर्वसामान्य जनता यांच्यातील लढाई. राहुल गांधी यांचा अखेरच्या दिवशी सत्ताधाऱ्यांवर केला होता हल्ला. मुंबई व महाराष्ट्राची संपत्ती लुटणाऱ्यांना धडा शिकवा. मित्रांनो, या महत्त्वपूर्ण बातम्या होत्या. अशाच नवनवीन बातम्या बघण्यासाठी आपला बघत राहा यूट्यूब चॅनल Ashish Khade.